श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बावीस जानेवारी आणि आज आहे आपल्या प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा. तर आता आपल्या सर्वांना तर अयोध्येमध्ये जाणं शक्य नाही आहे, पण आपल्या घरामध्ये आपण प्रभू श्री रामचंद्रांची कोणकोणती सेवा करू शकतो, कोणकोणते उपाय करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला घरी गा-, काय काय करायचं आहे, पाच दिवे आपल्याला लावायला सांगितलेले आहेत, हे पाच दिवे कुठे कुठे लावायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदूंसाठी, आपल्या सनातन धर्मासाठी आजचा हा जो दिवस आहे एक दिवाळीप्रमाणे आपल्याला साजरा करायचा आहे. दिवाळीप्रमाणे साजरा करायचा म्हणजे नक्की काय करायचं, काय काय आपल्याला घरामध्ये करायचं आहे, तर याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर आज आपल्याला काय करायचं आहे बघा, जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती असेल, फोटो असेल तर छान फोटो स्वच्छ पुसायचा आहे. मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा. जय श्रीराम जय श्रीराम म्हणत म्हणत तुम्हाला अकरा वेळेस एक्कावन्न वेळेस तो अभिषेक जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या फोटोला, मूर्तीला तुम्हाला एखाद्या छान पाटावरती ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाच दिवे आज प्रज्वलित करायचे आहेत. आता पाच दिवे हे जे कधी प्रज्वलित करायचे तर तुम्हाला हे पाच दिवे संध्याकाळी प्रज्वलित करायचे आहे आणि जो अभिषेक आहे तर तो तुम्हाला सकाळीच आज करायचा आहे. आता सकाळी टाईम नसेल तर संध्याकाळी जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर आता पाच दिवे कशा पद्धतीने प्रज्वलित करायचे बघा, हे पाच दिवे तुपाचेच आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तूप नसेल तर तिळाचं तेल जे असतं तर ते आपल्याला लावाय टाकायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर हे पाच दिवे प्रज्वलित केल्यानंतर पहिला जो दिवा आहे तो, तो आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर नंतरचे जे दोन दिवे आहेत तर ते आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा असतो बघा, तर मुख्य दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या साईडला आपल्याला ठेवायचे आहे. चौथा जो दिवा आहे तर तो आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि पाचवा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या गावामध्ये जे कोणतं प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आता प्रभू श्री रामचंद्रांचं नसेल तर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये ठेवा, तेही नसेल तर कोणताही तुमच्या आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला हे जो पाचवा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत घेऊन या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने हे पाच दिवे आज आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर घरामध्ये आज आपल्याला काय काय करायचं आहे बघा, आपल्याला रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सुंदरकांडचा पाठ करायचा आहे. त्यानंतर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. ह्या सेवा आज आपल्याला घरामध्ये आवर्जून करायच्या आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नाही आहे, तुम्ही श्रवण करा. श्रवण करा म्हणजेच काय, तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त काम करता करता जरी श्रवण केलं तरी चालेल, किंवा फक्त तुम्ही देवघरासमोर बसा आणि हे ऐका तरीही चालेल. आज होईल तेवढी प्रभू श्री रामचंद्रांची आज आपल्याला सेवा करायची आहे. एक रामदिवा लावायचा आहे. रामदिवा कशा पद्धतीने लावायचा त्यावरचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून आज बघून घ्या. आज आपल्याला आपल्याकडे जे अक्षता आले असतात बघा, तांदूळ जे आलेले आहेत निमंत्रण पत्रिकेबरोबर, त्याचे सुद्धा काही उपाय करायचे आहेत. तर ते उपायसुद्धा मी तुमच्याबरोबर अगोदर शेअर केलेले आहे. एकदा परत सांगते तुम्हाला, ते तांदूळ जे आहे तर ते एखाद्या लाल कलरच्या कापडामध्ये बंद करायचे आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात, ज्या ठिकाणी तुमचं जर एखादं दुकान असेल दुकानाच्या ठे ठिकाणी ठेवा. तुमच्या घरामध्ये जी तिजोरी असते तर त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे तांदूळ आहे ते ठेवायचे आहे. त्यानंतर बघा हे थोडेसे तांदूळ आपल्याला तुळशीमध्ये सुद्धा टाकायचे आहेत, कारण प्रभू श्री रामचंद्र जे आहेत तर ते विष्णूचाच एक अवतार आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळेच तुम्हाला ते थोडेसे तांदूळ तुळशीमध्ये सुद्धा टाकायचे आहेत जर तुमच्याकडे आलेले असतील तर. नसेल आलेले तर तुम्ही आपल्याच घरातले थोडेसे तांदूळ घ्या, ते थोडेसे पिवळे करा आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी ते अगोदर अर्पण करा, परत ते तांदूळ घ्या आणि अशाच पद्धतीने ते आपल्या तिजोरीत ठेवा, आपल्या दुकानाच्या ठिकाणी ठेवा, आपली जी तुळस असते तर त्या तुळशीच्या ठिकाणी ठेवा. तर ह्या सर्व गोष्टी आज आपल्याला करायच्या आहे. अजिबात आजचा जो दिवस आहे तर तो वाया आपल्याला घालवायचा नाही. होईल तेवढी सेवा, होईल तेवढी उपाय करण्याचा प्रयत्न करा. आजचा हा दिवस आपल्याला दिवाळीप्रमाणे साजरा करायचा आहे. घरामध्ये स्वच्छता ठेवा, घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा, घरामध्ये भांडण आज होणार नाही याची काळजी घ्या. कारण काय होतं, ह्या पवित्र तिथींना ज्यावेळेस आपण भांडण करतो, घरामध्ये वादविवाद होतात, तर त्यावेळेस हे नकारात्मक ऊर्जा घरात तयार होतात, मग त्याचा कोणताही परिणाम आपल्यावरती होत नाही, त्या उपायांचा, त्या सेवेचा परिणाम आपल्यावरती होत नाही. त्यामुळे काय करा की सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आज आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. तर नक्की ह्या गोष्टी तुम्ही करा, या गोष्टींचा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि पाच दिवे आज आपल्याला सर्वांना आवर्जून लावायचे आहेत. तर नक्की हा जो उपाय आहे, ह्या ज्या सेवा आहेत तर त्या करा, या गोष्टींचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.